तर मी वरद मोरे पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत.
ब्लॉगर आहे.
तर आता चाललो आहे वाघजाई देवीच्या मंदिरावरती आणि माझ्यासोबत सुजल, वेदांत, सृष्टी, भक्ती दिन याकुद आहे.
हा बघा, हा पण व्हिडिओ मी पण.
तर वरती वाघजाई देवीच्या
आम्ही चाललोय सध्या नवसरी देवला, सॉरी वाघजाई देवला. वाघजाई
ह्या डोंगरात वर चढत चढत जावं लागतं.
नवसरी एवढा.
तरी वाट साफ आहे कारण पालखी गेली होती वरती, पालखीकडून जाते वाघजाई देवीची.
अरे वरच पटापट चाल रे, मी पटापट चालतो, पुढे जा.
माती बिती टाकून एकदम व्यवस्थित केले. आपल्याकडचीच माणसं येतात आणि वाट एकदम साफ करून जातात. ये अजून चालता येतात. मी सगळ्यांच्या पुढे. आपला राजकडा राजकडा आहे.
दादा, दादा, ए.
तर इथे खाली राजकडा आहे आपला. इथून पाणी जातं आपलं प्यायचं,
आणि ते पाणी कुठून येतं?
वरतून येतं. ते अजून पाठीच आहेत आणि चालायचं म्हणतात आणि लवकर जाऊन लवकर येऊ. कैसा.
दादा कुठं करत बसलीस? तुझी पाणी.
तर इथे खाली राजकडा,
अरे यहाँ पर कुछ पानी नहीं है क्या?
हे पडेवाडीचं आणि बोलेवाडीचं इकडून पाणी जातं वरतून. आपलं खाली आहे. कड्यावरून कुछ ऐसा नजारा दिखता है. इथे खालून आपलं पाणी जातं. इथे पुढे जायला फाटे, तरी जवळ उभा आहे बराच.
आणि गॉगल घालतात.
कुठे मी जातो, मला नाही करायचे. मस्करीत बसली तर कशी आई शपथ. कुठं माझा
इकडे बघ.
थांब जरा, चायना सगळं मारायला थांब. मी काय म्हणतो,
तर आता जाऊया वाघजाई देवीच्या मंदिरात.
काय हाय काय?
काही का असणार पण आहे ना ते काहीतरी.
देवाचं आहे ते, मग तिथं हे करतात.
काहीतरी विडा विडा ठेवतात त्याच्यावर.
हो, पहिल्यापासून असतं ते, पहिल्यापासून जुन्या काळातलं आहे तिथेच.
चल. असं कोणावर पाय देऊ नको. बघू चल आपण. अरे हा रे, त्यांनी नवीन नाही बांधलाय का?
राजवाडा आहे तो. हे नाही,
आपण एक्सप्लोर करू.
कोणाचा राजवाडा हाय?
जाऊया नंतर. आप
असं थोडीशी हाईट मला दिली असतीस तर
जास्त नाही. बस जास्त पाहिजे.
तब्येत पाहिजे.
मंदिरात आहे पाणी, चल.
सांगतोय काय ना काय काय आतमध्ये फेमस हो.
चला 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 चला.
चल झाला काढला नाही काढला मी.
बसून.
काय मागते?
इथेच आहे.
दिवस.
हे झालं.
आता बॅकग्राऊंड
जाऊ दे असं.
वाघजाईचं देऊळ फायनली.
वा, पहिल्यांदाच बघ.
दिसतो का मी सांगा मोठी ब्लॉगर.
तर आता डायरेक्ट राजवाड्यात जाऊन भेटू. बाय.
सॉरी.
इथे पहिल्यांदा राजवाडा होता, काही अवशेष आहेत इथे त्याचे बाकी.
अरे
ह्या अशा भिंती
आणि देवीचे स्थान पण दाखव.
आणि देवीची इथे देवी म्हणजे पालखी आणतात इथे बसवतात. ते पिंपळाचं झाड होतं पहिल्यांदा आधी.
राजवाडा.
पॉज कर. जायचं कुठे?
हे चिरे त्या काळातले आहेत का काय माहित नाही, पण आहे ते म्हणजे अवशेष दिसतात
पहिला जायचं ना आपण.
काय बोलतोय?
व्यवस्थित अगदी.
कमी आहे. थोडे थोडे.
तर थोडे थोडे अवशेष दिसतात इथल्या वास्तूंचे, जुन्या वास्तूंचे.
तुझ्याला पण व्यवस्थित आहे ना? त्या वाटतं पायऱ्या होत्या खाली जायचं.
ए
इकडून एकदम व्यवस्थित,
अरे इथून पायऱ्या आहेत जायचं ना.
इथून मधून ना अशा
आपण येथून उतरावे.
इकडे ह्या साईडला पण आहे. इकडे हे पूर्ण एक म्हणजे दिवाल आपल्याला व्यवस्थित चांगल्या अवस्थेत तरी दिसते थोडी.
तर ते काय नाही ना, काय नाही.
हे इथं पूर्ण प्रॉपर अगदी पायऱ्या आहेत उतरायला.
अरे राजवाडा कुठे? राजवाडा कुठे?
ह्या साईडला तशाच भिंती आहेत पूर्ण. वरचं बांधकाम पडलंय, पण खालचं बांधकाम जे थोडं जमिनीच्या आत होतं ते तसंच राहिलंय.
त्या साईड तिथपर्यंत वाडा होता, वाडा होता. पूर्ण भिंतींचे चिरे आपल्याला पडलेले दिसतात. राजवाडा बराच मोठा होता खालपर्यंत अगदी.
वीर शोधतोय पण
हा विहीर शोधतोय, एक विहीर आहे तिथे,
गांधीजींचे पाय.
पाणी पण दिलं.
तेव्हा तिथे विहीर खाली आहे, येत आहेत पाठून. तर आपण वरतून खाली आलोय, म्हणजे अगदी नदीच्या साईडला विहीर भेटली आपल्याला.
घाबरू नको.
म्हणजे एवढा मोठा राजवाडा असू शकतो.
अरे माझा पाय सटकताय.
इथं दे, इथं दे पाय.
हे बघा ह्या साईडला पण आपल्याला भिंती दिसत आहेत,
आतमध्ये पाय नाही चांगले बाबा.
काय झालं?
चल मी येते यामध्ये. चल तू.
मारतो तुझ्या, एवढं काय नाही. असं काय महाराज
ती मारीन, ती मारलं पाहिजे ना तिने.
तर ह्या साईडला पण हे अवशेष अवशेष दिसते तिकडे जुन्या बांधकामाचे. इकडे पण आहेत. हे बघा ह्या साईडला चिरे पण पडलेले आहेत खाली, आणि ह्या साईडला नदी आहे आणि तिकडे खाली धबधबा, आणि एवढ्या खाली हे आहे विहीर.
अरे धावत आहे तिथे, धावत आहे.
फक्त आपण अंदाजच लावू शकतो की केवढा मोठा राजवाडा होता इथे.
माझा पाय मुरगळणार आहे.
ह्या साईडला पूर्ण भिंती आहेत समोर अशा, त्या साईड पूर्ण अगदी पुढपर्यंत.
अरे यार
हे अजून उतरत आहेत. आणि ही विहीर,
धावत आहे ना.
ही ती विहीर,
वाट करून देतो, हे घे. हा, ह्याच्यावर जास्त नाही.
त्या साईडला पण भिंती आहेत.
पावसाळ्यात जास्त असतं नसतं खाली.
मी टाकतो, मी टाकतो ना, मी टाकतो ना, मी टाकतो ना, मी मी मी
सरळ लाग.
नाही रस्ता लोकांनी.
छोटंसं काहीतरी आहे इकडे.
दादा जाऊयात ना.
हे जमिनीच्या आत पण आहे थोडं बांधकाम, म्हणजे बरंचसं जे बांधकाम आहे ते जमिनीच्या आत पण असू शकतं. हा तरी मंदिर पण आम्हाला दिसलंय तिकडे.
मला बायकांना
हे बघा पूर्ण एकदम व्यवस्थित
कुठं जाऊ ना
चल आपण दोघं जाऊ, आपण कसं सेन्सिटिव्ह आहोत.
तुम्ही सगळ्यांनी.
साईडला भिंत आहे. आणि मी आणि अकोदादा इकडून खाली उतरलोय. हे आता त्या काळातल्या भिंती पडलेल्या आहेत पूर्ण, पण इथून जी जेव्हा हा राजवाडा होता तेव्हा इथून ते लोक खाली उतरत असतील. आणि इथे ते मंदिर आहे, चल जाऊन बघूया तिथे. हे बघा इथून ती लोक अशी उतरत असतील. हा पूर्ण भिंती व्यवस्थित अगदी उभ्या आहेत.
अरे इथून वाट होती काय? हळू सृष्टी, घाई नको करू.
इकडे बघा इकडे पण एकदम बांधकाम पण आहे ह्या साईडला, एकदम व्यवस्थित उभं.
बघा, अगदी नदीच्या काठापर्यंत बांधकाम एकदम व्यवस्थित आहे. हे बघा, समोर भिंती पण आहेत, पूर्ण एकदम व्यवस्थित दगड, जांभे दगड कोरून लावलेले आहेत या साईडला. पण या राजवाड्याबद्दल जास्त ठाऊक नाही आहे कोणाला, म्हणजे जास्त लोकांना माहीत नाही याच्याबद्दल.
असं पण
तर हे बघा ते मंदिर, आत कोणी असेल तर मग वाट लागली, नसेल तर चांगलं आहे.
मी वरती चढले
तर सगळे आले तिकडं.
जाऊन बघा.
अकुदा पुढे त्यांच्या पाठवून वेदांत शेठ मोरे आणि त्यांच्या पाठवून आम्ही.
आम्ही ओके.
त्या साईडला मार, त्या साईडला जास्त आतमध्ये नको जाऊ. हा पण मोबाईल घ्यायचा.
एक
ह्याची फालतू डायरेक्ट इथूनच घे. ये हिला घे रे.
हे चारी बाजूला घुमव.
इथं मेसेज येतोय ऑनलाईन जागा काय? फोटो तरी काढ मस्त आहे.
लिहिलंय का नीट?
तर इकडे या साईडला दरवाजाचे आपल्या जसे घरी दरवाजाला डिझाईन असते तशी डिझाईन पण आहे.
आणि ताई ये तू वाकून यावं लागेल बघ तू.
एकदम आतमध्ये देवी आहे,
बस बस
फोटो काढ, फोटो.
कोणती देवी नाव नाही माहिती.
बस खाली बस. हा, जा जा
एकदम छप्पर विप्पर त्याचं साईडून बांधकाम.
अरे त्यांना तिकडे जागा कुठे उभं राहणार?
बघ काहीतरी हाय.
हो दोस्तो, यहाँ पे देख सकते हो. जुन्या काळातल्या वाटेवरून जाऊन बघूया. इकडून थोडं खोदलं तर खाली पायऱ्या भेटतील याच्या. हे बघा पायऱ्या दिसतात थोड्याफार. ही भिंत तशी आहे तशी अजून.
वरद
ही भिंत पूर्ण चिऱ्याची आहे. हे मंदिर आणि ह्या मंदिराच्या पाठी पण भिंती आहेत.
नाही.
तर इथे ब्राह्मणकडा आहे खाली,
ए
तर जाण्याचा प्रयत्न करू, खाली जाता येते का बघू, कारण वाट थोडी अडचण. तर इकडे मागच्या साईडून आत येण्यासाठी दरवाजा आहे.
का तर पुढची साईड नाही ना
हा, ह्या इकडच्या भिंती पडल्यात. हा दरवाजा आहे इकडे. आत आलो की हे बघा, ही मंदिराची पाठची साईड आहे बहुतेक,
बरं फोटो काढतो ना.
आणि खालची बाजू.
वेदांत, ए वेदांत, इथून जाताना फक्त फोटो काढ. एकदा तू
आता ही एकदम व्यवस्थित जसे आताच्या काळात आपण चिरे कोरतो तसे तसे कोरलेले आहेत जास्तीत जास्त.
हे मस्त आहे.
हे पाण्याच्या ठिकाणी सगळीकडे बघायला मिळतं आपल्याला. आणि इथेच खाली ब्राह्मणकडा आहे. इकडे धरणं बांधून पाणी येतात.
जाम लांब आहे.
वाव, हे देव बघ, देव बघ.
इथलं पाणी गेलं दाखव.
हे जास्त प्रमाणात पाणी पडतं इकडून.
आणि जाताना इथून जाऊ, इथून शॉर्टकट आहे है ना.
हां,
आणि आम्ही तुझ्या पास झालेत ना.
ते बघा, ते वरतीच आहेत अजून. हे उंच उंच आहे.
मग काय उंचच आहे.
हे बघा ब्राह्मणकडा, एकदम भारी वाटतंय.
दिसत नाही
का तर लागलं रे.
तिकडून वरतून आलो आपण खाली. खाली उतरायला बरंच होतं, वाटत होतं सपाट आहे. हे बघा, तर हा ब्राह्मणकडा आलो होतो मागे आपण, मागच्या व्हिडिओ आहे बनवलेला.
पण टाक ना मला इथून पडला तर इथपर्यंत जाशील, इथपर्यंत जाशील पडला तुला.
हा
अरे केवढं अरे एवढं लांब अंतर आहे ते, केवढं शॉर्ट आहे बघ.
एकदम गार गार वारं सुटलंय. आणि आपली वाडी तिकडे आहे त्या साईडला. आपण बऱ्याच वेळेला येतो इकडे पावसाळ्यातून जास्त करून. आणि खाली खूप खोल आहे इथून, इथून दाखवणे शक्य नाही, कारण जरा पुढे गेला तरी डायरेक्ट इथून मग खाली जावं लागेल.
हळू अरे.
Thanks bro, thanks.
मी पण
अरे आयफोन हवा होता इथे, शिट.
मी पण.
मिनिट.
सरळ बघ, सरळ बघ.
हे बघ. तरी पण मी
इकडे फोटो शूट चालू आहे, फोटोशूट.
सरळ.
इकडे बसते.
कॅमेरामन अक्षय मोरे सोबत.
नाही, तिथूनच बघ, बरोबर आहे.
नाही, कॅमेरामन मीच आहे, photographer Akshay More. Yes,
काय चांगला आहे काय समजत नाही लागा.
photographer Akshay More.
Photo काढणारा चांगला आहे की काय?
त्या साईडला बस, त्या साईडला बस. आणि जास्त उड्या नको मारू, जा पुढे.
कवालला या कुदा असा त्यांनी.
अरे जरा इथून येतच नाही अँगल.
इथं बस.
समजलं तो.
तर फोटो व्हिडिओ काढून झालेत.
साईड हो,
अरे भेंडी, मी म्हणतो तुझ्या फेकले पाटीला की काय?
अरे साईड हो.
मागच्या मागे तेच मार पडलाय.
दगडाची पुन्हा तुम्ही
चल.
ऐकत नाही, इथून ढकलून
नाही आला आवाज.
मग गेलास काय खाली?
थोडस आलं.
बंद करा, बंद करा.
हवा का झोका,
माणूस असेल तर असते.
आवाज.
सुजल मोरे, अक्षय मोरे.
काय समज.
तर आता परतीचा प्रवास सुरू करूया.
चप्पल चप्पल तुझी.
वाजलेत बरेच जवळजवळ.
खूपच वाटतं.
तर आता आलोय मधल्या नदीच्या पुलावर. अकुद आणि पुढ्यात सुजल आणि पाटील. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.